नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iyatta 5वी विषय परिसर अभ्यास भाग एक पाचवा पाठ कुटुंबातील मूल्येचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील पहिली रिकामी जागा आहे, प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. उत्तर, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. दुसरा आहे, सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते. उत्तर, सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. तीन, आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला विशेष महत्त्व आहे. उत्तर, आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. चार, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. उत्तर, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. दोन, सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. तीन, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. चार, स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर, आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडीमध्ये विचार भिन्न भिन्न असू शकतात, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होतो.
दोन. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणे समजून घेतले पाहिजे. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्याचे ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते. पुढचा प्रश्न आहे, निर्णय घेण्यात सहभागी झाल्याने कोणत्या गोष्टी साध्य होतात? उत्तर, आपल्याला काय वाटते हे सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. एकमेकांना विचारून निर्णय घेतल्याने त्याविषयीच्या सर्व बाजू समजतात. घरात आपल्या म्हणण्याचा आदर केला जात आहे हे पाहून आपल्या कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाटू लागते.